नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण chikat saple STICKY TRAPS आज आपण कलिंगडमध्ये लावून घेत आहोत. तर ह्याच्यामुळे आपल्याला थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी हे तुम्ही पाहू शकता, जेवढे जितके बी उडणारे जे कीटक आहेत ज्यामुळे आपल्या पिकांना नुकसान होते किंवा फ्लॉवरिंगमध्ये फुलांना डंक मारणे, पानामधून रस शोषून घेणारे जितके बी आपले कीटक आहेत उडणारे, त्या सर्व कीटकांवर नियंत्रण करण्यासाठी ह्या चिकट सापळ्यांचा वापर केला जातो. तर हे ह्याच्यामध्ये 25 पीस येतात, हे तिथं लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. 25 trap येतात आणि त्याच्यामध्ये पिवळ्या कलरचे जे आहेत ते 20 असतात एक बंडलमध्ये आणि निळ्या रंगाचे 5 असतात. तर ह्याला लावून कसं घ्यायचं आणि कुठे कुठे लावायचं ह्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण chikat saple लावून घेत आहोत. तर ह्याला लावत असताना आपल्याला अशा पद्धतीने काड्यांची गरज लागणार आहे. काड्या घेत असताना नेहमी हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने वरी असावे, 2-3 फांदे असावे, जेणेकरून आपण इथं स्ट्रॅप बांधल्यावर आपलं स्ट्रॅप वाऱ्याने गोल फिरू नये म्हणून हे अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही काडी पाहू शकता, वरी त्याला 2-3 असं हे राहावे, जेणेकरून जे आपलं चिकट सापळा जी आहे बांधणी केल्यानंतर ती गोल फिरणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण एक बांधून घेतलेला आहे. याला ऑलरेडी वरून 2 होल असतात आणि त्यामधून आपण धागा पुरवून अशा पद्धतीने बांधून घ्यावे. आणि ही 2 मागं सपोर्ट असल्यामुळे काय होणार, वारं जर सुटलं तर हे फिरणार नाही, कोणत्याही साईडला फिरणार नाही. आणि सिंगल जर काडीला आपण बांधलो तर हे गोल फिरत राहणार, म्हणजे व्यवस्थित काम करणार नाही, गोल फिरत राहणार किंवा वाऱ्याने वरी निघून जाणार किंवा खाली येऊन पडणार. म्हणून अशा पद्धतीने trap बांधून घ्यावे. आणि हिला लावत असताना आता हिला लावायचं कसं हे पण मी जाऊन तुम्हाला प्लॉटमध्ये डेमो दाखवतो. आता हे बांधणी चालू आहे. आता हिला लावत असताना आपण हे 3 लाईन लावून घेतलेली आहे. आता हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपण लावून घेतलेले आहे. हे लावत असताना असं सेंटरमध्ये आता ही ती वेली आहे ती कलिंगडची, आपली पूर्ण कलिंगडची वेली फ्लॉरिंगमध्ये आहेत. 22, 24, बहुतेक 24 दिवस झालेले आहे ती kalegad lagwad करून. आणि आता हे आपण लावून घेत आहोत. तर हे असं सेंटरमध्ये व्यवस्थित <clears throat> घुसून घ्यावे. जिथे पाणी नरम असेल त्या जाग्यात अशा पद्धतीने घुसून घ्यावे, जास्त वरी ठेवू नये. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता ही बेडपासून 2 ते 3 इंच वरी आहे, जास्त इतभर वरी राहू नये आणि जास्त खोल पण राहू नये. ह्या हाईटपर्यंत आपण लावून घ्यावे, 2 ते 3 बोट, ह्याच्यापेक्षा वरी किंवा खाली लावू नये, जेणेकरून हे 100% चांगलं काम करेल. आणि जास्त जर आपण वरी लावून घेतल्यानंतर काय होणार, ते थ्रिप्स जे आहे ते आपले कलिंगडवर वेलीवर बसणारे हे जास्त वरपर्यंत उडत नाही ते, म्हणून वेलीपासून 2 ते 3 इंच वरी राहावे आणि जास्त खाली पण राहू नये. <clears throat> जमिनीला खेटून पार आपलं जी बेड आहे बेडपासून एक 3 इंच वरी आहे राहावी, जेणेकरून आपले थ्रिप्स जे आहे ते पूर्ण ह्या रंगाला आकर्षक होऊन त्याच्यावर जाऊन बसतात. आणि एकदम चिकट असतो, चिकट असल्यामुळे काय होणार, त्याला चिटकून बसल्यानंतर ते तिथंच मरून जाणार. म्हणून ह्यामुळे जेवढे बी उडणारे थ्रिप्स आहेत, कीटक आहेत, त्या पूर्ण कीटकांवर व्यवस्थित नियंत्रण करता येतो. जर कीटकांचा प्रादुर्भाव जास्त झाला असेल तर आपण जास्त लावू शकता, किंवा कमी असेल तर फवारणीमधून पण कंट्रोल करता येतो. आणि ह्या trap लावल्याने बी आपण कंट्रोल करू शकता. तर आता तुम्ही वेली पाहू शकता, हे पाहू शकता फ्लॉवरिंग सुटत आहे. हे काही मेन हे पाहू शकता मेन ब्रँच, इथं 3-4 फुलं निघाले. ते प्रत्येक पानापाशी फुलं आहे, 1 2 1 2 1 2 फुलं. आणि आज आपण chikat saple पण पूर्ण लावून घेतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, ह्या साईडला थोडे कमी पडलेले आहेत, ते उद्या लावून घेऊ. तर व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया आपण नंतर नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.